सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Sachin Sachin इधर रे. हे दोन.
नाही नाही, एक मिनिट बंद.
त्यांच्यासोबत कुठं आहेत ना, तर कुठे गेलं?
ते आवाज येतो पण दाबून ठेवायचं का? हा? हे सगळे फोकस नाही पाहिजे. नाही नाही, दादा निर्विवाद दा दादानी काम केलं हो तिथं, असं आहे. आता ते ह्यांचं नाव काय ते, हां, युगेंद्र, त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडं तिकडं. त्यांनी आपलं तसंच राहावं. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही. आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलं आहे, आणि कसं असतं, हौशे नवशे गवशी असतात ना, निवडणुकीच्या का काळात अनेक लोकं उभं असतात. कोणतरी म्हणतं अरे धारे तू उभं, मग पवारसाहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटलं. कारण की असं काय घडलं नाही, हे सगळं दाखवलेलं असतं. समजा मी एका रूममध्ये बसलो आहे, मग तुम्ही एखादा येणार, ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार, चला फोटो काढा. हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात, प्लांटेड असतं ना, तशी हे स्कीम्स असतात. एखाद्याला बदनाम करायचं आणि ऐन निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसतं, तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हनन असेल किंवा मग वैयक्तिक पातळीवर जाणं, हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आहे, आपण पण पाहिले. जमा आहे म्हणजे ह्या काय संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल जाग लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्रराजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.